आज मी बनवणार आहे सिमला, भरलेली शिमला मिरची. मी इथे सिमला साफ करून घेतली मस्त स्वच्छ. इथे मी घेतलाय शेंगदाण्याचा कूट, खोबरा, कोथिंबीर, जिरा, लसूण, बेसन पीठ घेतलंय. इथे लाल मीठ, मिरची, हळद घेतलंय. हे मिक्स करून घ्यायचं मस्त. याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं. हे एकदम सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि हाताने एकजीव करून घ्यायचं असं मस्त. हे बघा, असं छान असं तयार आहे एकजीव करून. हे बघा, असं मस्त. आता हे असं मिरचीमध्ये असं टाकायचं, भरायचं. सिमला आता भरून तयार आहेत. आता मी कढई ठेवले गॅसवर. आता कढई ठेवते गॅसवर. आता त्याच्यामध्ये तेल टाकून मस्त लसूण टाकते. लसूण मस्त अशी भरलेली शिमला मिरची. भरलेली शिमला मिरची तयार आहे. तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you.